Shri Swami Samarth. Hi friend, कशा आहात? I hope तुम्ही सर्वजण खुश असाल. तर मी सिद्धी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Siddhi officer या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आलो आहे आम्ही रानामध्ये पालकाची भाजी नेण्यासाठी आलतो, पण बरंच काही असं माळवं आलतं, तर ते पण चालवलं आहे आम्ही. तर तुम्हाला मी घरी गेल्यावरती दाखवेलच काय काय म्हणजे घरी चालवलं ते. तर इकडे आहे सार्थक, चवाळीच्या शेंगा तोडतो, तुम्ही पाहू शकता. भुईमुगाचा पण वेल आहे, मूग पण लय आहे. आणि मिरच्याचं रोप आहेत ना, त्यांना पण फुलं लागलेत चांगले. आता तुम्हाला दाखवते, थांबा, काळं दिसते इकडं. हे पहा, मिरचीच्या रोपांना पण आता, हां, मिरच्याच्या रोपांना पण आता फुलं लागले. आता चवाळीच्या शेंगा तोडतो थोड्या आणि जातो घरी. दाखवते मी काय काय चालवलं आहे घरी. घरी गेल्यानंतर दाखवते. ऊस खूप ही होतोय, कापतो या, त्यामुळे काही व्हिडिओ काढता येत नाही. तर चला घरी गेल्यावर दाखवते. तर भोपळ्याच्या याला पण ना खूप भोपळे लागलेले होते. आता ना म्हणजे खूप शेवट शेवट मी व्हिडिओमध्ये दाखवते. हे आधी खूप म्हणजे खूप भोपळे खालते. तर तुम्ही पाहू शकता दोन कवळे भोपळे येतं आणि 2-3 कवळे होते, पण नाहीत आणले. खाण्याची पण इच्छा राहिली नाही. आता घरीच असल्यामुळे ना ते रोज रोज खाण्यात येतं, त्यामुळं नाही खाऊ वाटत. तर नाही आणलं काय घरी इकडं तोडून. तर तुम्हाला मी ना किती ते मोजून दाखवते. मगाशी 3 होते आणि हा एक निबारा आहे, म्हणजे खूप असा बी बनले त्याच्यात. आणि हा एक, हे दोन ना ब्यासाठी ठेवलेत नंतर ना लावण्यासाठी. तर इथे पण ना कवळे भोपळे होते, एकच होता. तर चला आता काय काय आणले घरी गेले दाखवते. तर ह्या चवाळीच्या शेंगा आणल्यात, वांगी आणली, खूप होती पण थोडीच आणली. भेंडी थोडी होती तेवढी आणली, टोमॅटो आणले, पालकाची भाजी आणली. त्यानंतर ना झाडाला ना एकच कारलं होतं, तर तेवढं आणलं एक कारलं, म्हणलं असं तसं ते पिकूनच जायचं, त्यामुळे ते एक आणलं. आणि मुगाच्या शेंगा होत्या, तर मी दाखवायसाठी मुगाच्या शेंगा आणल्यात. चवाळीच्या शेंगा खाण्यासाठी असे चांगले लागतात, त्यामुळे त्याच आणल्या होत्या जास्त. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर भेटू, बाय.